नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर सगळीकडेच मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि आता चांगलं ऊन देखील पडले. पण तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आपला पोल्ट्री फार्म आधी पॅक पूर्णपणे पॅक नव्हता आणि अचानक मेमध्ये पाऊस आल्यामुळे आपल्या पोल्ट्री फार्ममध्ये पूर्णपणे पाऊस आला. त्यापैकी निम्मा अर्ध खत पूर्णपणे भिजलं होतं. ते खत आता गोळा करणं गरजेचं होतं, कारण जर ओलं खत पोल्ट्री फार्ममध्ये ठेवलं तर त्या कोंबड्यांना इन्फेक्शन होण्याची भीती असते, त्यामुळे खत गोळा करणं गरजेचं होतं. तर आता पाऊस देखील चांगला उघडला आहे आणि पूर्णपणे सात दिवस त्या कोंबड्या त्यात कोंडून असल्यामुळे ते खत पूर्णपणे दबलं होतं आणि पा पाऊस देखील पाठीमागे कंटिन्यू चालू होता आणि त्या पावसामध्ये आपल्याला ते पोल्ट्री फार्म पॅक देखील करता येत नव्हता. तर पूर्णपणे ओलं खत आता पाऊस उघडल्यानंतर आम्ही एका पोत्यामध्ये भरून घेतलं आणि त्यांनी देखील मला मदत केली आणि व्हिडिओ माही शूट करत होते, त्यामुळे कॅमेरा जरा हलतोय. तर अशा प्रकारे पूर्णपणे सगळं खत गोळा केल्यानंतर झाडून ते खत सगळं पूर्णपणे स्वच्छ झाडून घेतलं आणि नंतर आपल्याला ह्या पोल्ट्री फार्मला एक फवारणी देखील घ्यायची होती. तर मी बाजारपेठेमध्ये जाऊन बी नाईंटी फोर हे फवारणीचं औषध देखील आणलं होतं. तर अशा प्रकारे आपण खत पूर्णपणे भरून एक पाठीमागच्या गोण्यांमध्ये बघू शकता तुम्ही भरून ठेवलं आहे. तर हे आपण कोथिंबीरच्या तरव्याला वगैरे यूज करणार आहे. तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणलं होतं बी नाईंटी फोर हे आपण औषध आता पोल्ट्री फार्ममध्ये फवारणार आहोत. तर हे औषध फवारणी केल्यानंतर आपल्याला नाही का जंतुनाशक औषध आहे, त्यामुळे पोल्ट्री आपल्या कोंबड्यांना लगेच कुठलंही इन्फेक्शन होत नाही. एक आठवड्यातून एकदा दोनदा हे औषध फवारणी केलं तर कोंबड्या कोंबड्यांना कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. तर मधून अधून आता पोल्ट्री फार्म पूर्णपणे पॅक केल्यामुळे पाणी तर आतमध्ये येणारच नाही, त्यामुळे आता आपलं पोल्ट्री फार्म पूर्णपणे स्वच्छच राहणार आहे. तर अशा प्रकारे तूस वगैरे टाकून घेतली. तर तुम्ही देखील काळजी घ्या, तुमच्याकडे पोल्ट्री फार्म असेल तर आधीच तो पॅक करून घ्या, म्हणजे पाऊस आतमध्ये लागणार नाही आणि आपल्याला ऊन पडलं की तो तळवट देखील वरती घे.